बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या संकल्पनेतून जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम पिंपळगाव काळे येथे 12 मार्च रोजी स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये महसूल अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक जळगाव जामोद तहसीलचे तहसीलदार पवन पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थितीत जळगाव तहसीलचे नायब तहसीलदार संजय मार्कंड, भारत किटे, जिल्हा परिषद माजी सदस्य बंडू पाटील, सरपंच सौ उषाताई चोखंडे, ग्रामपंचायत सदस्य अजय ताठे, सचिन जाधव, मंडल अधिकारी सूर्यकांत सातपुते हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमात 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमाबाबत माहिती देऊन महसूल संबंधित अनेक प्रकरणांचा निपटारा करण्यात आला. तहसीलदार पवन पाटील यांनी विविध महसुली योजना विषयी मोलाची माहिती उपस्थितांना समजावून सांगितली. यावेळी गाव आणि मंडळातील महसुली तंट्यांची प्रत्यक्ष सुनावणी घेऊन काही प्रकरणांचा तात्काळ निकाल लावण्यात आला. त्याचबरोबर शेतरस्त्यांशी संबंधित वाद सोडवण्यात आले. यामुळे संबंधित शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. कार्यक्रमाचे आयोजन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी श्रीकांत सातपुते, ग्राम महसूल अधिकारी सागर माळोदे, विजय मोहाटे, सारंगधर वावटलीकर, गजानन नाटेकर, आयुष काटकर, विनायक रहाटे, गजानन मात्रे तसेच महसूल मंडळातील शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.
आता बघा, 2 मिनिटात फक्त कन्सेप्ट सांगतो. एवढे सगळे लोक जमलेले आहेत, त्यांचे काही ना काही काम पेंडिंग आहे. आता एवढे सगळे लोक जर एकाच वेळी तहसीलला आले, एवढे आमचे 5-7, फक्त हा आता पिंपळगाव काळे मंडळाचा तुम्ही लोक आहात समजा, असे आपले अजून 4 मंडळ आहेत, तिथले अजून 10-10 लोक जरी आले आणि तेवढी तहसीलला गर्दी झाली, कोणातरी काम व्यवस्थित होईल का? फक्त तेच आपल्याला टाळायचं होतं, म्हणून आपण मंडळवाईज सगळे काम करण्यासाठी प्रत्येक मंडळात असा कार्यक्रम आयोजित करत आहोत. जामोद मंडळात आपला कार्यक्रम झालाय, त्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला. भरपूर लोकांचे आपण एकाच वेळी एकाच दिवशी बरेचसे कामं केली. असं मी म्हणणार नाही की एकाच दिवशी सगळ्यांचे एकदम 100% लोकांचं काम होऊन जाईल, पण नक्कीच 70-75% लोकांचं काम कंप्लीट करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. जळगाव मंडळातही आपण सांस्कृतिक भवनमध्ये जळगाव शहरामध्ये आपण कार्यक्रम घेतला, त्यालाही मोठ्या प्रमाणावर रिस्पॉन्स मिळाला. सर्वांचे काम आपण करण्याचा प्रयत्न केला. पिंपळगाव काळे मंडळात आज आपण कार्यक्रम आयोजित केला आहे. काल आसलगाव मंडळात झाला बाजाराच्या निमित्ताने. फक्त आपले जे सर्वसामान्य लोकांशी जे रोजचा निगडीत विषय आहे त्या विषयाचे काम आपण त्या त्या मंडळातच घेण्याचा आपण आयोजित केला आहे. थोडक्यात काय काय काम इथे आपण करून देणार आहोत ते सांगतोय. सर्वात महत्त्वाचं आहे ॲग्रीस्टॅक योजना. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत आपण प्रत्येकाचं किसान कार्ड काढून देणार आहोत. आता किसान कार्ड काय, जसं प्रत्येकाला आधार कार्ड आहे, प्रत्येकाचा त्याला आधार नंबर आहे. एखादा आधार नंबर, आता माझा आधार नंबर टाकला का लगेच माझी सगळी माहिती कॉम्प्युटरवर दिसते.
सगळ्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या आधार कार्डशी लिंक असल्यामुळे माझा आधार कार्ड टाकतात, माझ्या अकाउंटला जे काही पैसे यायचे ते येत असतात वेगवेगळ्या. तसं आपल्या शेतीबाबत करण्याचा शासनाचा उद्देश होता. तुमची जी वेगवेगळ्या वेगवेगळ्या गावात असतील, साध्या जी शेती आहे ती शेती जर शांतता ठेवा बरं मागे, त्याची ओळख तुम्हाला मिळावी म्हणून हा किसान कार्ड तयार करत आहे. फक्त सिंपल, साधी सिंपल गोष्ट आहे, तुमचा आधार कार्ड आणि तुमचा सातबारा आणायचा आहे. आमचे CSC सेंटरचे बांधव बसले, त्यांच्याकडे नेऊन किसान कार्डचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तुम्हाला एक नंबर मिळेल, यापुढे तो नंबर, ते कार्ड सर्वात महत्त्वाचा असणार आहे. प्रत्येक PM किसानचे जे आता तुम्हाला 2-2 हजार रुपये मिळत आहेत ते सुद्धा त्याच नंबरवर पुढे येणार आहे. तो किसान कार्डचं रजिस्ट्रेशन केलेले नसेल तर PM किसानचे 2000 रुपये बंद होणार आहेत. पीक विमा तुम्ही जो काढतात त्या पीक विमाचाही आता किसान कार्डशी लिंकअप होणार आहे. ज्यांनी किसान कार्ड काढले त्यांनाच पुढे जाऊन पीक विमा मिळणार आहे. पीक विमा झाला, तुमचे नैसर्गिक आपत्तीचे जे पैसे आहेत ते डायरेक्ट अकाउंटला येतात, ते सुद्धा आता किसान कार्डशीच लिंक होणार आहेत. वेगवेगळे हे जे बेनिफिट्स आहेत ते फक्त आणि फक्त किसान कार्ड नुसारच मिळणार आहेत. म्हणून मागच्या 1-1.5 महिन्यापासून आपण बरेचसे CSC सेंटरवर कॅम्प घेतले, चांगला रिस्पॉन्सही मिळाला पिंपळगाव काळेत, परंतु अजूनही मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे किसान कार्ड काढणे बाकी आहे. मग आम्ही विचार केला की इथे न करता सर्व एकत्रित करावं. आता दुसरे पुरवठा विभागाचंही तसंच आहे. आपल्याला प्रत्येकाला eKYC, ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे त्यांना eKYC करणे आहे. ज्यांचे त्यांचे राशन कार्डचे eKYC बाकी असतील त्यांनी आपण पुरवठा विभागाचा एक टेबल लावलाय.
साऊंड सर्व्हिसवाले ते थोडा
होते होते थोडा पेशन्स ठेवा, दिवसभर कार्यक्रम आहे. आपल्या पुरवठा विभाग eKYC करून घ्यायचे आहे. त्याच्याही बाबतीत पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये ज्यांचे रेशन कार्डची eKYC झालेली नसेल त्यांचेही धान्य टप्प्याटप्प्याने बंद होणार आहे. सर्व काही आपल्याला ऑनलाईन करायचं आहे. ऑलरेडी ऑनलाईन झालंय, फक्त काही बाबतीत KYC बाकी आहेत, तेवढ्या आपल्याला कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. तसंच दुसरं संजय गांधी निराधार योजना, तुमचा जो दर महिन्याला पगार पडतो, अकाउंटला पडत असतो, त्याबाबतही आपल्याला eKYC करायचे आहे. ते DBT अकाउंटला पैसे येत जाणार आहेत, त्याचेही eKYC ज्यांच्या पेंडिंग असतील तेही करून घ्यायचे आहेत, त्याचाही आपण टेबल लावलेला आहे. नंतर आता हे eKYCचा विषय झाला. अजून एक शासनाचा महत्वाकांक्षी प्रोग्राम असा आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांची शेतीमध्ये काही पोट खराब क्षेत्र राहून गेलेलं आहे, ते बऱ्याच वेळा वैदिखाली आणलेलं असते, परंतु आपला जो सातबाऱ्यावरचं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये अजूनही पोट खराब दाखवलेला असते. तो आपल्याला ते जे पोट खराब आहे, जे वैदिखाली तुम्ही ऑलरेडी आणले, त्याचं आपल्याला तुमचं क्षेत्र वाढवून देण्याचं आपण या कॅम्पमध्ये अर्ज घेऊन करून घेणार आहोत. असे ज्या शेतकऱ्यांचे पोट खराब वैदिखाली आणलेले असतील त्यांचेही अर्ज इथे स्वीकारले जातील, त्याची फील्डवरून तपासणी केली जाईल आणि आपण ते वाढवून देऊ ते क्षेत्र. हा एक विषय. नंतर जिवंत सातबारा म्हणून आपण एक कन्सेप्ट करतोय, त्याच्यामध्ये काही दुर्दैवाने आपले म्हणजे पूर्वज आहेत त्यांचे मयत झालेले असतील, परंतु आज रोजी वारसांचं नाव सातबाऱ्यावर आलेलं नसेल अजूनही, तुम्हालाही कधी गरज पडली नाही किंवा तुम्ही कधी अप्लाय केलं नाही, त्यामुळे असे जे राहून गेलेले असतील त्यांचेही आपण जिवंत सातबारा या उपक्रमाखाली करून घेणार आहोत. असे कोणी असतील त्यांचे स्थानिक चौकशी अहवाल, आधार.